राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मुश्रीफ साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा श्रावण बाळ मुश्रीफ साहेबांचा. नवीद साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नवीद साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अनेक दिवसांपासून सर्वांचेच लक्ष लागले होते ते गोकुळ दूध संघाच्या चेअरमन पदाच्या निवडीवर. आज अखेरीस श्री नावेद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाले. चेअरमनपदी निवड होताच सगळीकडे शुभेच्छा वर्षाव पाहावयास मिळाला. तर गडहिंग्लज शहर राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत आज दसरा चौकात फटाके फोडून व साखरपेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. यावेळी मंत्री मुश्रीफ व नावेद मुश्रीफ यांच्या जयघोषाचा घोषणा देण्यात आल्या. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
आज गोकुळला एक तरुण तडफदार नेतृत्व नावीद मुश्रीफ यांच्या रूपानं लाभलेलं आहे, काय सांगा?
खऱ्या अर्थानं आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब या जिल्ह्यात आणि महाराष्ट्राचं नेतृत्व करतात. त्याच पावलावरती पाऊल ठेवून आमचा हा तरुण आमच्या जिल्ह्याचा नेता नावेद मुश्रीफ साहेब काम करतो. गेले 4 वर्षी या दूध संघामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या गाई म्हशी ज्या आहेत त्यांचं दूध उत्पादन कसं वाढेल, त्यांना चांगला खुराक कसं मिळेल, त्यांना दवाखान्याचं औषध पाणी कसं मिळेल, हा प्रयत्न माजी चेअरमन यांच्या सहकार्यातून सगळ्या जिल्हाभर त्यांनी केलेला आहे. त्याच्या कामाचं उत्तर हे सर्व नेत्यांनी म्हणून आज अतिशय युवक, कमी वयातला युवक नेता आज या एवढ्या मोठ्या दूध संघाचं नेतृत्व करणारा चेअरमनपदी नेता आम्हाला अतिशय स्वाभिमान आहे. गडहिंग्लजकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांना अतिशय आनंद आहे. त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो.
येत्या काळात गोकुळ दूध संघाची वाटचाल कशी राहील?
गोकुळ संघाचं त्यांचं एक लक्ष आहे की अमूल जे आज राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचं बऱ्याच लोकांची भावना आहे, पण खरे अमूल हे दूध हे बाहेरनं कलेक्शन करतं. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य शेतकरी हे दुधाचं कलेक्शन, दूध जे संकलन देतो हे गोकुळमध्ये होतंय आणि या देशामध्ये अव्वल नंबरवर नेण्याचं काम आता जे संचालक मंडळ आहे त्यांचा सर्वांचा एक ध्यास आहे, त्यांचा सर्वांचा एक प्रयत्न आहे आणि नवीद मुश्रीफच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणे येत्या काळामध्ये देशामध्ये गोकुळ दूध संघ चेअरमन नवीद मुश्रीफ हे एक नंबरला नेतील ही आमची अपेक्षा आहे.
गुंडूदा, गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत अनपेक्षितपणे नावीद मुश्रीफ यांचं नाव जाहीर झालं, काय सांगाल?
खरोखर या जिल्ह्याचं युवा नेतृत्व, आपल्या सर्वांचं नेतृत्व आदरणीय नवीद साहेब या गोकुळच्या चेअरमनपदी विराजमान झाले. खरोखर गडहिंग्लज शहराच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तसेच दूध उत्पादक शेतकरी सभासद, तसेच सर्व दूध संस्था ह्या दूध दूध गोकुळ दूध संघाचे सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीनं मी प्रथमतः गडहिंग्लज शहराच्या वतीनं आदरणीय नवीद साहेबांना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. खरोखर एक चांगला चेहरा या जिल्ह्यामध्ये, एक चांगला चेहरा आदरणीय नवीद मुश्रीफ यांच्याकडे पाहिलं जातं. आदरणीय आमचे नेते, या राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या पावलावर पाऊल ठेवून आदरणीय नवीद साहेबांनी आपली राजकीय वाटचाल चालू ठेवली आणि खरोखर अतिशय कमी वयामध्ये आदरणीय नवीद साहेबांना या जिल्ह्यातल्या सर्वच नेते मंडळींनी चांगल्या पद्धतीने व सर्व संचालक गोकुळच्या मंडळींनी सर्वांनी सहकार्याची भूमिका घेऊन अतिशय कमी वयामध्ये नवीद साहेबांना चेअरमनपदी विराजमान केलं. खरोखर माझ्या नेत्याचा मला अभिमान आहे की चेअरमन पदाची धुरा अतिशय चांगल्या पद्धतीनं आदरणीय नवीद साहेब सांभाळतील आणि गोकुळ दूध संघ हा देशामध्ये कसा अव्वल येईल हाच प्रयत्न आदरणीय आमच्या नेत्यांचा असेल. खरोखर सर्वसामान्य शेतकऱ्यांना तुम्ही आता नवीद साहेबांचे गेले 2 वर्षे दौरे बघत आहात की प्रत्येक संस्थेला भेट देणे, तिथून सर्व गावामध्ये सर्वसामान्य शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना भेट देणे. आदरणीय नवीद साहेबांनी चेअरमन व्हायच्या अगोदरपासूनच हा दौरा गेली 2 वर्षे आदरणीय नवीद साहेब चालू केलेत आणि खरोखर सर्वसामान्य शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना नवीद मुश्रीफ साहेब एक युवक चेहरा आहे आणि खरोखर त्याचा चांगला फायदा दूध उत्पादकांना होईल आणि आदरणीय नवीद साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या गोकुळच्या निवडणुका चांगल्या पद्धतीने नवीद साहेब यशस्वी करतील असा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास आहे.
महेश सभासद, तुमच्या आणि नवीद साहेब यांच्या संबंध बघायला गेले तर अतिशय चांगले आहेत. नावीद मुश्रीफ यांच्याबद्दल काय सांगा?
निश्चितच महाराष्ट्र युवक प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष म्हणून नवीद साहेबांनी फार मोठ्या प्रमाणात चांगलं काम केलं आहे आणि आमच्यासारख्या युवकांना संघटित करून त्यांना ताकद देण्याचं काम नवीद साहेबांच्या माध्यमातून केलं आहे. आज गोकुळचे चेअरमन म्हणून नवीद साहेब चालले आहेत, त्यामुळे माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना किंवा माझ्यासारख्या सर्व सहकाऱ्यांना निश्चितच ताकद मिळालेली आहे. आणि मुश्रीफ साहेब, नवीद मुश्रीफ साहेब चेअरमन झाल्यामुळे त्यांना सरसेनापती संताजी घोरपडे सहकारी साखर कारखान्याचा त्यांना चेअरमन असल्यामुळं तोही अभ्यास आहे आणि मुश्रीफ साहेब केडीसी बँकेचे चेअरमन आहेत, त्यामुळे सहकाराचा पूर्ण अभ्यास असलेल्या कुटुंबियात हे चेअरमनपद गेलं आहे. निश्चितच सहकाराला एक कोल्हापूर जिल्ह्याच्या चांगली दिशा मिळणार आहे या नवीद मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून.